महामार्गावरील कालिका मंदिर भागात एका तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना शनिवारी रात्री घडली आहे. या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश पंडित भावसार, वय तीस, राहणार अयोध्यानगर, जळगाव असं मयत तरुणाचे नाव आहे. त्याच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. तो ट्रान्सपोर्ट नगरामध्ये गाडी भरण्याचे एजंट म्हणून काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करत होता. दरम्यान अनेक महिन्यांपासून आकाशची पत्नी व तिच्या परिवारासोबत कौटुंबिक वाद निर्माण होता. सातत्याने ती माहेरी जात असायची. काही दिवसांपासून तो पत्नीला घेऊन वेगळा राहत होता. त्यामुळे त्यांच्या घरी नेहमी कौटुंबिक वाद सुरू असायचा. शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास आकाशच्या सासरच्या मंडळींनी हॉटेल ए वन जवळ आकाश सोनार यास याला गाठले. कौटुंबिक वादातून आकाशवर संशयित आरोपींनी धारदार शस्त्राने मांडीवर, छातीवर आणि गुप्तांगावर गंभीर वार करून जखमी केले. सोबत दोन राऊंड बंदुकीचे फायर देखील केले. आकाश यास शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले असता वैद्यकीय पथकाने तपासून त्याला मृत घोषित केले.
जळगाव शहर पोलीस स्टेशनला एक चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस कलम आठ क, एकवीस क आणि बावीस सत्तावीसप्रमाणे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक गुन्हा दाखल आहे. त्याचा त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला होता जळगाव शहर पोलीस स्टेशननी. त्याच्यामध्ये सरफराज जावेद भिस्ती हा आरोपी अटक होता आणि त्याच्यामध्ये अब्रार जिलानी हा आरोपी अद्याप फरार आहे. सरफराज जावेद भिस्तीकडे आपण जेव्हा गुन्ह्याच्या संबंधाने चौकशी केली, त्याच्याकडून काही माल आपण जप्त केलेला होता एम डी ड्रगचा. तर त्याच्या चौकशीमध्ये आपल्याला एक नाव निष्पन्न झालं होतं, याकूब मोहम्मद खान म्हणून, जो भुसावळचा राहणार आहे. याकूब मोहम्मद खानचा आपण शोध घेत होतो, परंतु तो फरार होता आणि काल आम्हाला माहिती मिळाली होती की तो भुसावळमध्ये आहे म्हणून. तर भुसावळमध्ये त्याला तो मिळाला आपल्याला. चौकशीसाठी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केली असता त्यानं अन्सार हसन भिस्ती जळगावचा आहे, पिंपराळा हुडको जळगावमध्ये राहणारा, त्याच्याकडून हा एम डीचा माल त्यांनी खरेदी केलेला आहे. आणि वारिस जैनुल खान हा जो मूळ हा अ, नॉर्थ मुंब्रा, ठाणे, जिल्हा ठाणे इथला आहे. सध्या खडका रोड, भुसावळ इथे राहतो. त्याच्याकडे त्यांनी तो माल ठेवलेला आहे अशी आपल्याला माहिती दिली होती. अ, त्याच्यावरून आपण अ, सदर अ, हा जो आरोपी आहे याकूब मोहम्मद खान याला घेऊन आपण वारिस जैनुल खान याच्या घरी सर्च केले तर त्याच्याकडून आपल्याला तेवीस ग्रॅम त्र्याहत्तर मिलीग्रॅम एम डी ड्रग्ज मिळालेले आहेत. अ, त्याची किंमत आहे दोन लाख सदतीस हजार तीनशे रुपये. तर या अ, प्रकरणी, या गुन्ह्यामध्ये, या तपासावरून आपण याकूब मोहम्मद खान, अन्सार हसन बिस्ती आणि वारिस जैनुल खान अ, यांना अटक केलेली आहे. त्यांची पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि याच्याबद्दलचा पुढील तपास आता सुरू आहे.
सर
याच प्रकरणातल्या आरोपींशी कोटेंचा संपर्क होता म्हणून त्यांना निलंबित केलं अशी घटना आहे.
त्याच्याबद्दल चौकशी चालू आहे. त्याच्यातून जे निष्पन्न होईल ते त्याच्या आपल्याला कळवण्यात येईल.
सर, रात्री नेमकी कशा प्रकारे कारवाई करण्यात गेली, म्हणजे कोंबिंग केलं, काय केलं नेमकं, म्हणजे मध्ये?
अ, नाही, आपल्याला बातमी मिळाली होती की हा याकूब मोहम्मद खान हा अ, भुसावळमध्ये आहे. अ, आपल्याला अ, जे इन्फॉर्मर आहेत त्यांच्याकडून माहिती मिळालेली होती. त्याच्यावरून आपले टीम तयार केली. स्वतः S D P O Jalgaon आणि अ, टीम इकडून अ, पंचांसमक्ष गेलेले होते आणि त्यांनी अ, अ, शोध घेतल्यानंतर तो गुप्त बातमीद्वारा जरा जी बातमी मिळालेली होती त्याच्यावरून सदर आरोपीला पकडण्यात आलेला आहे.
सर, किती वाजता अटक झाली?
पहाटे चार एकतीस वाजता अटक झालेली आहे. त्यांना आज कोर्टात हजर केलं होतं.
दरम्यान रुग्णालयात उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, शनीपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दाखल झाले होते. चार संशयित तरुणांची नावे समोर आली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, जळगाव.